अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Rohit Pawar यांच्या अधिपत्याखालील हळगाव येथील जय श्रीराम साखर कारखान्यातील एका अधिकाऱ्यास नानज गावात मतदारांना पैसे वाटप करताना पकडले. वायसेवाडी येथेही बारामतीच्या एका व्यक्तीस पैसे वाटप करताना पकडले. जामखेड तालुक्यातील नानज गावात मधुकर मोहिते याला पैसे वाटप करत असताना शहाजी गाडे, ओम मोरे, योगेश रजपूत, मंगेश काकडे, राज पवार, रघुनाथ मोहोळकर यांनी पकडले. त्यांनी त्यास पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलीस व फिरत्या पथकाने केलेल्या पंचनाम्यात या व्यक्तीकडे सत्तेचाळीस हजार रुपये सापडले आहेत. यातील काही पैसे पांढऱ्या पाकिटांमध्ये टाकलेले होते, तर काही पाकिटे रिकामी होती. कर्जत तालुक्यातील वायसेवाडी येथेही अमोल जमदाडे ही व्यक्ती मतदारांना प्रलोभन दाखवत असल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेण्यात आली आहे. जमदाडे यांच्याकडे त्रेपन्न हजार रुपये आढळले आहेत. जमदाडे बारामती तालुक्यातील रहिवासी आहेत. निवडणूक अधिकारी नितीन पाटील यांनीही या प्रकाराबाबत माध्यमांना माहिती दिली असून हे दोघेही या मतदारसंघातील नसताना मतदारसंघात आले, तसेच मतदारांना प्रलोभने दाखविताना पकडण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. प्रशासनाने ताब्यात घेतलेले लोक हे रोहित पवारांसाठी पैसे वाटत होते. त्यांच्या कारखान्यातील हे कर्मचारी आहेत. प्रशासनाने या मतदारसंघात बाहेरील तालुक्यातील व जिल्ह्यातील लोकांना येऊ देऊ नये अशी मागणी केली होती. मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. या घटनेकडे एका वृत्तवाहिनीशी बोलताना Rohit Pawar हे राम शिंदे यांच्यावर घसरले. त्यांनी राम शिंदे यांची लायकी काय, एक लोकप्रतिनिधी अशा प्रकारे एका आमदाराबद्दल भाषा वापरत आहे, यातून त्यांची संस्कृती दिसते. पैसे वाटपाच्या प्रकारामुळे पवारांचे पितळ उघडे झाले, त्यामुळे संतापातून त्यांनी अशी उद्धट भाषा वापरली, अशी प्रतिक्रिया या संदर्भात राम शिंदे यांनी दिली. पकडलेला अधिकारी आमच्या कारखान्यातील आहे, मात्र शेतकरी, ऊस तोडणी, मजूर यांच्याशी चर्चा करण्यासाठी ते गावात गेले होते, असे Rohit Pawar यांचे म्हणणे आहे. पण ज्यांनी या अधिकाऱ्यास पकडले त्या व्यक्तीवर अनेक गुन्हे दाखल आहेत, असा आरोप पवारांनी सोशल मीडियाद्वारे केला.